तर आता पुढे काय होतं हे पुढच्या एक दोन दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे. लोकसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसा फडणवीस आणि शरद पवारांमधील आरोप प्रत्यारोप वाढत चालले आहेत. मराठा आरक्षणाबाबत फडणवीसांनी शरद पवारांवर घणाघाती आरोप केलाय. जरांगेंना सरकारनं दिलेली मुदत संपत आली आहे. त्यात फडणवीसांनी केलेल्या या आरोपामुळे आरक्षणाचा श्रेयवाद पुन्हा उफाळून येण्याची शक्यता आहे. हा आरोप नेमका काय आहे बघूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट.
मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कोणी केला असेल तर तो शरद पवारांनी. त्यांना समाजांना झुंजवत ठेवण्यामध्ये जास्त रस आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजावर आम्ही अन्याय होऊ देणार नाही. आपल्याकरता कुठलाही समाज वोट बँक नाहीये. निवडणुकीच्या निकालांची आपण चिंता करत नाही.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर देवेंद्र फडणवीसांनी थेट शरद पवारांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. मंडल आयोगाचा हवाला देत पवार हेच मराठा आरक्षणाचे सर्वात मोठे विरोधक असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. पवारांनी राजकीय फायद्यासाठी समाजांना कसं झुंजवत ठेवलं याचं उदाहरणही त्यांनी दिलंय.
राज्यामध्ये मोठी आंदोलनं चालली आहेत. आपण जर मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कोणी केला असेल तर तो शरद पवारांनी केला. शरद पवारांनी केला. इतिहास बघा, कोण कुठल्या यादीत आहे कोणी विचारतही नव्हतं, तेव्हा देता आलं असतं, पण त्यांना कधी द्यायचंच नव्हतं. त्यांना समाजांना झुंजवत ठेवण्यामध्ये जास्त रस आहे. त्यांचं राजकारण कसं आहे, लोक झुंजत राहिले तर आमच्याकडे नेतेपद येईल आणि म्हणून झुंजवत ठेवायचं.
आरक्षण होत नाही शरद पवार, शरद पवार काय प्रधानमंत्री आहेत काय? शरद पवार एक साधे खासदार आहेत. आरक्षण आणण्याची ताकद तुमच्या मंत्रिमंडळात पाहिजे. तुमचं मंत्रिमंडळ मोदी साहेबांकडे जाऊन बसलं पाहिजे आणि आरक्षणाचा आग्रह धरला पाहिजे. या ना करून.
आरक्षणावरून टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंचाही फडणवीसांनी समाचार घेतला. शिवसेनेनं मंडल आयोगालाही विरोध केला होता असा निशाणा साधलाय. छगन भुजबळ शिवसेनेतून का बाहेर पडले असा सवालही फडणवीसांनी केला.
मला तर आश्चर्य वाटतं ज्यावेळी Uddhav Thackreay आरक्षणाच्या संदर्भात बोलतात, कारण त्यांची तर भूमिका होती मंडल आयोगाला विरोध करणारे हे लोक होते, ओबीसीला आरक्षण देऊ नये म्हणून त्या ठिकाणी मंडल आयोगाच्या विरोधात भुजबळ का बाहेर पडले त्या काळामध्ये? कारण तुम्ही मंडल आयोगाला विरोध केला होता आणि आता तुम्ही तोंडवर करून सांगताय.
हिंमत असेल तर तुम्ही आणून दाखवा. तुम्ही कशाला टंगळमंगळ करताय? आज मराठा समाजाचे, धनगर समाजाचे मारेकरी म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच पाहिलं जात आहे. जाणून बुजून ते ह्या दोन्ही समाजाला आरक्षण नाकारायचं काम करतायत.
मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले द्या या मागणीवर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. यामुळे ओबीसी समाजात चिंतेचं वातावरण पसरलंय. मात्र काहीही झालं तरी ओबीसी आरक्षणावर संकट येऊ देणार नाही अशा शब्दात फडणवीसांनी भाजपची भूमिका स्पष्ट केली.
आता त्याला मी काय करू? मी संताजी धनाजी सारखा त्यांना पाण्यात दिसायला लागलोय, मी काय करू त्याला? आमचा मराठा समाज त्यांना संताजी धनाजी सारखा दिसायला लागला, त्याला मी करू काय? आणि विरोध विरोध झाले, यांना काय काम आहे दुसरी? सांगत असतील तिकडून बोंबलं ते. अरे इथं घेणार तुम्ही किती विरोध करा, ओबीसीचाच आरक्षण घेणार, कसं मिळत नाही बघतो आम्ही बी मराठी.
कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजावर आम्ही अन्याय होऊ देणार नाही, काही झालं तरी होऊ देणार. या संदर्भात भारतीय जनता पक्षाचं कमिटमेंट हे ओबीसी समाजाच्या सोबत आहे. काही झालं तरी ओबीसी समाजाच्या संदर्भात त्यांच्या आरक्षणावर संकट हे आम्ही येऊ देणार नाही, हे आमचं कमिटमेंट.
एकीकडे राज्यात आरक्षणाचा मुद्दा तापलाय, मात्र याकडे निवडणुकीच्या चष्म्यातून पाहू नका असा सल्ला फडणवीसांनी कार्यकर्त्यांना दिलाय. निवडणुकीत काय होणार याची चिंता भाजपच्या कार्यकर्त्यांनी करू नये असं आवाहन देखील त्यांनी केलंय.
मी मागे आपल्याला सांगितलं, आपल्याकरता कुठलाही समाज वोट बँक नाहीये. मराठा समाजाकडे वोट बँक म्हणून आपण पाहत नाही, ओबीसी समाजाकडे वोट बँक म्हणून आपण पाहत नाही. निवडणुकीच्या निकालांची आपण चिंता करत नाही. आणि मी तर हे माझ्या अनुभवातून सांगतो की निवडणुकीवर याचा परिणामच होत नाही. निवडणुकीचे मुद्दे वेगळे आहेत, या मुद्द्यांवर निवडणुका नाही आहेत, हे समाजाचे प्रश्न आहेत. निवडणुकीच्या चष्म्यातनं या प्रश्नांकडे पाहूच नये या मताचा मी आहे. त्यामुळे निवडणुकीची चिंता करू नका.
आरक्षणाच्या मुद्द्यावर विरोधकांकडून भाजपला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय, पण त्याच विरोधकांचा फडणवीसांनी मुद्देसूदपणे समाचार घेतला. तसेच मराठा आणि ओबीसी समाज केवळ वोट बँक नाहीत असं विधान करत फडणवीस नेमकं काय सांगू इच्छितात हा एक प्रश्न आहे. त्यामुळे फडणवीसांच्या या भाषणावर पवार ठाकरे काय प्रत्युत्तर देतात हे बघणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. जितेंद्र शिंगाडेसह सूरज बोरावके, pudhari news.